शिक्षकेतर पदं आणि आकृतिबंध या विषयाशी संबंधित आपण काल लिपिक बांधवाची माहिती आहे त्या ठिकाणी पाहिली की पटसंख्येच्या अनुषंगाने किती लिपिक बसतात. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मित्रांनो ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक या पदांची माहिती. नमस्कार, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, या विषयाकडे वळण्यापूर्वी जर आपण चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा. तर पाहूयात आपण आता माहिती. तर बघा, सगळ्या शाळेमध्ये ग्रंथपालाची पदं मंजूर नाही आहेत, परंतु त्या अनुषंगानं हा जो जी आर आहे आकृतिबंधाचा, जर आपल्या शाळेचा जर सहावी ते बारावीचा पट हा जर एक हजार एकपेक्षा जास्त असेल तर त्यावेळेस आपल्याला एक ग्रंथपाल पद त्या ठिकाणी मंजूर होतं. अतिशय महत्त्वाची बाब की बाब काही शाळेमध्ये अर्धवेळ ग्रंथपाल होते, पण अर्धवेळ ग्रंथपालाच्या बाबतीत शासनानं या जी आरमध्ये असं निर्देशित केलेलं आहे की जवळपास मित्रांनो याचे सोळाशे पदं अर्धवेळ ग्रंथपालाचे आज रोजी कार्यरत आहेत. ह्या सोळाशे कर्मचाऱ्यांपैकी सेवानिवृत्तीमुळे हे पदं भविष्यात रिक्त होणार आहेत आणि त्या रिक्त झालेल्या पदामुळे ते पदं त्या ठिकाणी व्यपगत होणार आहेत. म्हणजे हा अर्धवेळ ग्रंथपाल पदाचा जो संवर्ग आहे हा मृत संवर्ग त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे भविष्यात कधीच अशी पदं निर्मिती अथवा त्याची भरती होणार नाही आहे. म्हणजेच एक हजार एकपेक्षा जर जास्त पट असेल तरच आपल्याला एक पूर्णवेळ ग्रंथपालाचं पद मिळणार आहे, अन्यथा कुठल्याही प्रकारचं पद त्या ठिकाणी मिळणार नाही. आता सोबतच आपण जर पाहायला गेलो तर आपल्या शाळेमध्ये आणखी पद असतं मित्रांनो, प्रयोगशाळा सहाय्यक. अतिशय महत्त्वाचं. काही शाळांमध्ये प्रयोगशाळा परिचर आहे, परंतु नवीन संच मान्यतेमध्ये आपल्याला प्रयोगशाळा सहाय्यक पद येणारच आहे. त्यावेळेस प्रयोगशाळा परिचराची कदाचित त्यावर पदोन्नती किंवा समायोजन होतं, हे तर त्यावेळेचा शासन निर्णयच आपल्याला सांगेल. परंतु ही पदसंख्या कशी निश्चित होईल प्रयोगशाळा सहाय्यकाची, तर प्रयोगशाळा सहाय्यकाचं पद हे नववी दहावीच्या तुकडीवरच त्या ठिकाणी मंजूर असतं. या नववी दहावीचा पट जर आपला दोनशे एक ते सातशे असणार त्यावेळेस आपल्याला एक प्रयोगशाळा सहाय्यकाचं पद मिळतं. हाच पट सातशे एक ते पंधराशे जरी असला तरीसुद्धा एकच पद त्या ठिकाणी आपल्याला मिळतं आणि पंधराशेपेक्षा जास्त असला तरीसुद्धा एकच पद त्या ठिकाणी आपल्याला मंजूर होतं. ही होती प्रयोगशाळा सहाय्यकाची. परंतु बऱ्याच शाळांमध्ये ज्युनियर कॉलेज म्हणजे सायन्स च्या तुकड्या अटॅच असतात. अशा वेळेस भौतिक, रसायन, जीवशास्त्र प्रत्येकी एक आणि एक असे दोन अतिरिक्त त्या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यकाची पदं आपल्याला मिळतात. मित्रांनो, ही होती अपडेट प्रयोगशाळा सहाय्यक आणि ग्रंथपाल पदाची. या बाबतीतच आपण पुढील व्हिडिओमध्ये शिपाई पदाच्या बाबतीत पदनिश्चिती कशी होणार याची सविस्तर माहिती पाहणारच आहोत. आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. सोबतच मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकद्वारे आपण व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन होऊ शकता. धन्यवाद.